चांबळे गावात शेतकऱ्यांचा संताप, मोबदला न मिळाल्यानं खावडा ट्रान्समिशनचं काम बंद. आज वाडा तालुक्यातील चांबळे गावात खावडा ट्रान्समिशन कंपनीनं शेतकऱ्यांच्या जमिनीतून जबरदस्तीनं विद्युत मनोरे उभारणीचं काम सुरू केल्यानं शेतकऱ्यांचा संताप उसळला. सदर प्रकल्पात या अनेक शेतकऱ्यांची जमिनी बाधित झाल्या आहेत. सदर जागा मालक परेश पारेख यांच्या तीन एकर जमिनीतून या विद्युत मनोरे जात असून आजपर्यंत या मालकांना कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही. त्यामुळे उर्वरित तेरा एकर शेतीचेही मोठे नुकसान होणार असल्यानं आता या जागा मालकानं करायचं तरी काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीकडून कोणतीही सकारात्मक चर्चा न होता थेट मनोरे उभारणीचं काम सुरू करण्यात आलं. त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक झाला असून त्यांनी एकमुखानं काम बंद पाडलं आहे. जागा मालक परेश पारेख व बाळकृष्ण भोईर यांनी सांगितलं की जोपर्यंत योग्य मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू होऊ देणार नाही. या घटनेमुळं परिसरातील इतर शेतकऱ्यांमध्येही तीव्र नाराजी असून शेतकऱ्यांच्या हक्काचा योग्य मोबदला मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा त्यांनी दिला.
कुठलाही मोबदला दिला नाही, कुठली आमची एनओसी परवानगी घेतली नाही.
अ, आज अ, इथे काम चालू आहे, तुम्ही आता आता काम बंद केलं, काय सांगाल याबद्दल? तुम्ही तुमच्यावर काय अन्याय होतोय?
आमच्यावर अन्याय हा होतो की आम्ही जमीन घेतली आहे, आम्ही विकत खरेदीने जमीन घेतली, त्या जमिनीची पुरा माझी तेरा एकर जमीन आहे, त्यातली तीन एकर जमीन खराब करतात. कॉरिडॉर, लाईन आणि टावर यामध्ये तीन एकर जमीन आणि प्लस माझी दुसरी तेरा एकर सगळी जमीन खराब होते. त्याच्या आतून मला जायला नाही, रस्ता नाही, म्हणजे पूर्ण जमीन खराब झाली. हे माझं पूर्ण अतोनात नुकसान आहे ना, हा अन्याय आहे माझ्यावर.
काय सांगाल तुम्ही या संदर्भात, काय मागणी तुमची?
माझी मागणी अशी आहे का त्यांनी आम्हाला रितसर मोबदला द्यावा. आम्ही मागणी केली होती, त्यांनी त्याच्यावर डिसिजन घेतलं नाही. एक आज येणार, एक उद्या येणार, परवा तिसरा येणार, हे यांची सिस्टम आहे बनलेली. वेगवेगळी माणसं येणार आणि वेगवेगळे प्रपोजल देणार, कोणाचा प्रपोजल फिक्स नाही आहे. त्यामुळे हे मिसगाईड करतात आणि मिसगाईड करून लोकांवर अन्याय अत्याचार करून या धनदांडग्यांच्या खिसे भरण्यासाठी हे काम चालू आहे. ही पॉवर जी आहे हे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट आहे.
काय मोबदला?
गव्हर्नमेंटनी यांना जरी ग्रांट केलंय तर गव्हर्नमेंटनी यांच्यामध्ये सेटलमेंट अमाऊंट, शेतकऱ्यांच्या मोबदल्याच्या अमाऊंट सगळ्या इन्क्लूड केलेल्या आहेत, त्या तुम्ही द्या आम्हाला. त्या आम्ही तुम्ही देत नाही आणि तुम्ही आमच्यावर अत्याचार, आमच्याकडे आम्ही काय तुमच्या मागे चोवीस तास इथे काय पहारेकरी ठेवू का आमच्या जमिनीवर? आणि त्याच्यामुळे तुम्ही आणि तुम्ही येणार आणि आमच्या जमिनीवर काही कधी जेसीबी पोकलेन लावणार, बिंदा दादागिरीने काम करणार आणि आम्हाला उलट क्वेश्चन करणार आमची जमीन असून तुम्ही कोण? नाही,
काय शासन दरबारी जो आता त्यांचा इथं मो- मोबदलाचा अ,
हा अन्याय आहे, तो आम्हाला मान्य नाहीये. आणि तो मोबदला आम्ही वीस वर्षापूर्वी जमीन घेतली आहे, त्या त्यावर जो मोबदला दिलेला आहे तो मोबदला आणि आजच्या मोबदल्यामध्ये आज जे मोबदला देतात तो पण बरोबर एवढा नाही की जो पन्नास टक्के पण नाही, पंचवीस टक्के आहे.
किती मोबदला मिळावा अशा अपेक्षा आपली?
आम्ही बारा हजार रुपये गुंठ्याचा भाव ऑफर केली आहे.
इन लोगों का मेरा दो बार मीटिंग हुआ था। दो बार मीटिंग होने के बाद में उन्होंने बोला था कि जो आपको चाहिए वो हिसाब से हम करके देने की कोशिश कर रहे हैं, और उतना डिस्कशन लास्ट होने के बाद में मेरी जानकारी के बिना, मेरे परमिशन के बिना वो लोग यहाँ पे आए, जे सी बी घुसाया, जेबी जे सी बी घुसा के पूरा खड्डा किया, पोकलेन घुसाया, जिसमें मेरा कोई परमिशन नहीं है और ना कोई पत्र व्यवहार हुआ है, ना कोई अग्रीमेंट हुआ है, ना एक रुपया हमने रिसीव किया है। नहीं, हम बिल्कुल संतुष्ट नहीं है। हमको जो मुबदला मिलने वाला है, जो उन्होंने ऑफर किया है, वो तो सवाल ही नहीं उठता है। ये लोग गुजरात में अलग मुबदला देते हैं, यहाँ पे दूसरे एरिया में अलग देते हैं, यहाँ पे अलग देते हैं। हमने ऑलरेडी इनसे बारह हजार रुपये का मुबदला मांगा हुआ है स्क्वायर मीटर का, और ये हमारी डिमांड है। और ये मेरी डिमांड नहीं है, मेरे साथ में मेरे पूरे जितने भी गांव वाले हैं वो सबकी डिमांड है।
अभी इस जमीन का मालिक आप है, अगर आप इधर कभी रहते नहीं तो आपका यहाँ पे सब कुछ देखने वाला जो लीगल है वो कौन अ, यहाँ पे दिखता है क्या?
हाँ, हमारा जो भी लीगल है वो बालकृष्ण भोईर साहब है, और बालकृष्ण भोईर साहब जो भी करेंगे वो फाइनल होएगा।
शेतकऱ्यांचा पूर्ण विरोध आहे आणि ते असंतुष्ट आहेत. काय सांगाल याबद्दल? का काम चालू आहे?
अ, सर, मला एक मला एक बोलायचं आहे की हे जे आहे बाधित शेतकरीचं त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मला माहितीसाठी सांगतो, आमचा आणि शेतकऱ्यांचा काहीही वाद नाही आहे. हे हे जे आहे त्यांचा जो वाद आहे सरकारशी आहे. आम्ही जो सरकारने ठरवलेला जो ठ- दर आहे, जो बाराशे त्रे त्रेपन्न रुपये जो वाडा तालुक्याला एकमात्र दर दिला आहे सगळ्यात जास्त, तो त्यानुसार आम्ही त्यांना नुकसान भरपाई देऊन राहिलो आहे. म्हणजे बाराशे त्रेपन्न आम्ही त्याचे डबल देतो दोन हजार पाचशे तीन जो नियम आहे तो त्या नियमानुसार. त्याच्यामुळे आम्ही कोणाला असं काही की कोणाला आम्ही कमी देऊन राहिलो किंवा नाही, तर सगळ्या आमच्या या शेतकऱ्याला कमी किंवा त्याला कमी असं नाही, सगळ्यांना सारखा रेट आहे.
सर, इथला शेतकरी मरतोय आज. आज अ, पावसाने थैमान घातलंय आणि तुम्ही बोल- तुमच्या म्हणण्यानुसार बाराशे त्रेपन्न रुपये तुम्ही दर देतायत.
बरोबर आहे.
अ, दोन हजार पाचशे तीन.
बाराशे त्रेपन्न आम्ही दोन हजार पाचशे तीन देता.
सर, अ, जर वाडा तालुका विचार केला, अ, म्हणजे आपण इकडचा विचार केला, ही ही लाईन आज गुजरातमधून आले.
हां, डबल. हां, बरोबर आहे.
गुजरातमध्ये सर काय दर आहे आज?
हे हा बघा, हा जो अ, आपल्या प्रत्येक इंडस्ट्री झोननुसार म्हणजे त्या भागात म्हणजे जशी इंडस्ट्री ज्या तिथला जो जो दर असेल तालुक्याचा जो रेडी रेकनर दर म्हणा किंवा जो जास्तीत दर असते त्यानुसार याचा जो भाव ठरलेला राहते त्यानुसार आम्ही त्यांना देतो.
पण अंदाजपत्रकात गुजरातमध्ये काय दर आहे?
गुजरातमध्ये कसं आहे आता गुजरातचं मी मी तो तुम्हाला इथून नाही सांगू शकणार. मी तुम्हाला महाराष्ट्र आमच्या आमची लाईन ज्या भागातून जाऊन राहिली आहे, कारण की हे लाईन गुजरातमधून आमचा जो प्रोजेक्टचं नाव आहे खावडा फोरसी आहे, म्हणजे याचा अर्थ तो की असं नाही ते तर तिथून ते जनरेशन तिथं होऊन राहिलं आहे. पण आमची जे लाईन आहे इथून जे बाबळेश्वर टू पडगे लाईन आहे, तुम्ही तुम्ही बाभळेश्वर ते पडगेमध्ये काय रेट आहे ते आम्ही तुम्हाला सांगू शकतो.